Hi everyone, I am Shweta Maske, owner of saajshrungar. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. झालं काय तर आता आमच्या अकरा वाजता जस्ट बॅच होती. आज आज क्लासचा थर्ड डे होता, बट माझे जे स्टुडंट आहेत त्यांच्या मोबाईलमध्ये थोडासा इश्यू झाला, त्यामुळे आपण तो क्लास पोस्टपॉन केलेला आहे. टाईम ओनली टाईम पोस्टपॉन केलेला आहे. तर मॉर्निंगच्या जागी आपण आता नाईटची बॅच ठेवलेली आहे. कसं असतं, जेव्हा माझे क्लासेस असतात त्या क्लासेसमध्ये स्टुडंटची जसं रिक्वायरमेंट आहे तसं आपण शेड्यूल ठेवत असतो आणि त्याच याच्यामध्ये आपण बॅच घेत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्याचं रिझन असं आहे की आज मी जितके काही ज्वेलरी बनवले होते आणि माझा ट्रे इतका मेसी झाला होता, तो आपण ट्रे आज क्लीन करणार आहोत. आणि तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही आज माझ्या ह्या व्हिडिओमध्ये माझ्या सोबत असणार आहात. ओके, ठीक. सुरुवातीत सुरुवातीला पाहून घ्या की ट्रे किती मेसी झालाय. आता तो आता सर्व तुम तुम्ही माझ्यासोबत क्लीन करताना पाहणारच आहात त्याच्यामध्ये काय काय आहे काय काय नाही. आणि जे मी तुम्हाला जास्त नाही जवळपास माझ्या Instagramमध्ये सांगितलं होतं माझा हा ब्रेसलेट खूप मला आवडलेला आहे. तर तो हा ब्रेसलेट आहे मला खूप जास्त आवड. ओके, आता मी काय करते, हे माझे स्टेपलर आणि हे पिन्स मला नेहमी लागत असतात, ते मी माझ्या पाऊचमध्ये ठेवते. पाऊचमध्ये ठेवले. पाऊचमध्ये ठेवल्यानंतर ना हा जो माझा ड्रॉवर आहे फर्स्ट सेक्शनमध्ये असतं त्याचं मटेरियल. ओके, म्हणजे खूप थकायला होतं. बरेच गोष्टी असे राहतात की हे जे ज्वेलरी आर्टिस्ट आहे बऱ्याच जणांना खूप इझी वाटतं की क्लासेस तरी घ्यायचं आहे यार, तर काय, तर तुम्हाला मी सांगते अक्षरशः बास होतं. खूप साऱ्या गोष्टीचं मॅनेजमेंट करावं लागतं, त्याशिवाय होत नाही त्या गोष्टी. आता तुम्हाला जर सांगायचं झालं तर तुम्हा तुमच्यापैकी जर कोणाला ज्वेलरी आर्टिस्ट कर व्हायचं असेल तर तुमचं बजेटही लागतं पुन्हा तुम्हाला कंटिन्यू याच्यामध्ये क्लास करण्यासाठी, आणि नवीन नवीन डिझाईन तुम्हाला द्यावं लागतं. असं नाही की आता याच्यामध्ये तुम्हाला कस्टमर खूप वेगवेगळ्या प्रकाराचे मिळतात, जे क्लायंट राहतात त्यांना कशात काय हवं असतं, तर कशात म्हणजे ह्या डिझाईनमध्ये तो कलर पाहिजे असतो, त्या डिझाईनमध्ये हा कलर हवा असतो. पण आता तू जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तसं आपण नेहमी काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न करतो. हे माझ्या कस्टमरचे एक ऑर्डर्स आहेत, इयर कप्स, त्यांनी सुंदर असे इयर कप्स ऑर्डर केलेले आहेत. जे तुम्हाला दिसत असेल तर खूप असं ट्रेंडिंग आहेत हे आपण बनवलेले आहेत.
तर बऱ्याच गोष्टी असतात जे आपण बनवत असतो. आता मला हे इयर कफ जे आहेत ते मला कस्टमरला द्यायचे आहेत आणखीन पेंडिंग. आणि जे आपलं क्लास चालू होतं ते क्लासमध्ये आपण हे बुगडी बनवले बनवले. बऱ्याच जणांना माहित नाही की बुगडी कशी घालायची असते, तर बुगडी इथं घालायची असते. ओके, दोन्ही साईडला तुम्हाला जर घालून दाखवलं तर खूप सुंदर दिसेल आणि पाठीमागून फक्त तुम्हाला प्रेस करायचं असतं. ओके, तर खूप सुंदर दिसतात. आणि रिमूव्ह करताना पण तुम्हाला जास्त काही करायचं नसतं, तर तो ओनली काढायचं. ओके, आणि हे सुंदर अशी बेंगल्स, हेअर पिन आपल्या क्लासचं सिलेबस आहे. तर आता मी ते बाजूला ठेवते. आता मला इथून जे सॉल्ड आउट करायचं आहे ट्रेचं ते मी करते. हे झिरो नंबरचे गोल्डन बीट्स आहेत, गोल्डन बीट्स खूप लागतात. आता हे जे वायर्स आहेत ते भरपूर लागतात, त्यामुळे आता हे संपलेले आहेत. आता मी ते एका ट्रेमध्ये ठेवते. हा माझा चष्मा, चष्मा मी घालून घेते, कारण आपला प्रत्येक गोष्टीमध्ये हा साथीदार आहे. बऱ्याचदा काय होतं, ट्रे क्लीन करायचं होऊन जातं, कधी क्लास असतात, कधी आपले नवीन ऑर्डर्स असतात, मग ते जे उरलेलं सगळं आहे ते मी एका ट्रेमध्ये शिफ्ट करत असते, दुसऱ्या ट्रेमध्ये आपलं चालू होत असतं. मग त्यामुळेच एवढा गुंता झालेला आहे ट्रेमध्ये. ओके, आता क्लीन करून माझे सर्व जे टूल्स आहेत ते मी आधी सेपरेट करते. आणि आता हा जो मोठा ट्रे आहे ह्या मोठ्या ट्रे मध्ये मी सर्व लागणारी गोष्टी याच्यात काढते, सर्व लागणारी गोष्टी याच्यात काढते. आता सुरुवातीला आपण काय करूया, याच्यामध्ये माझे जे मोतीज आहेत ते मी सेपरेट करते, कारण ह्या ट्रेमध्ये, मोठ्या ट्रेमध्ये मला सर्व काढायचं आहे. तर आधी मोठा ट्रे क्लीन करून घेते. याच्यामध्ये गोल्डन बीट्स आहेत, गोल्डन बीट्स गोल्डन बीट्स मी काढते याच्यात.
ओके, आता हा जो ट्रे आहे तो कम्प्लिटली एम्प्टी झालेला आहे. तर जे काही आहे ते मी छोट्या ट्रेमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आता तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. ओके गाईज, तर हा ट्रे, मोठा ट्रे मी इथं ठेवते टेबलवरती आणि आता छोटा ट्रे माझ्या हातात घेते. छोट्या ट्रेमध्ये सर्वात आधी मला आता हे जे वायर आहे याच्यामध्ये भरपूर काही आहे, हे आता मला लागणार आहे, ते मी कडला ठेवते साईडला काढून. हे रेझर आहे, हे पण लागतं बऱ्याचदा, त्यामुळे हे वरच होतं. ओके, मी काढते आणि याच्यात टाकते. आता कोण आपलं Instagramच्या पेजला जर फॉलो करत असेल तिथून तुम्हाला हे समजेल की हे मी नेम नेमकं कशासाठी बनवलं होतं. याचा सुंदर आपण हा सेट बनवलेला आहे. त्यानंतर ना फ्लावर्स आहेत, ते मी फ्लावर्स डिफरंट करते. आता ही जी नथ आहे हे आपल्याला कस्टमरने पाठवलेली आहे, खूप दिवस झालं पेंडिंग आहे, ही ऑर्डर आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर ही ही जी नथ आहे तुम्हाला मी दाखवते याचा लुक. ही कस्टमरला खूप छान आवडलेली होती नथ, खूप फेवरेट होती नथ. पण झालं असं, हे जे मोती तुम्ही पाहताय गोल्डन बीट्स, हे पूर्ण प्लॅस्टिकचे आहेत. तुम्हाला मी दाखवते, हे बघा कसं तुटतात, हे बघा तुकडे झाले त्याचे अक्षरशः. जर आपले हे मायक्रोप्लेटेड वगैरे जर बीट्स राहिले असते हे तुटले नसते. मग त्यामुळे त्यांना सेम ह्याच फॉर्मॅटमध्ये नथ हवी आहे, तर आपण ती नथ बनवणार आहोत. तर त्यांची रिक्वेस्ट होती की सेम अशीच नथ पाहिजे त्यांना. ओके, त्यानंतर ना हे मंगळसूत्र पेंडंट आहे, आपल्याला याला इनविजिबलमध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर ना मी याच्यातले क्रिस्टल काढून घेते साईडला. आता हे बघा अठरा गेजची वायर आहे, किती सारा गुंता झालाय, आता तुम्हाला उचलून दाखवू पण शकत नाही असाला. ही अठरा गेजची वायर मी काढून घेते साईडला. त्यानंतर ना हे मंगळसूत्र तुम्हाला माहिती आहे जराकीवर खूप खूप ट्रेंडिंगला आहे, हा माझाच आहे, काढते याला. आणि ह्याच्यातले एडी स्टोन आहेत बरेच, हेअर पिन साईडला करते, एडी स्टोन मोती सगळे एका साईडला करूया.
हा माझा एक मोतीचा इयरिंग्स आहे, हा बाकी दुसरा कुठे हरवलाय मलाच माहित नाही. आता हे जे आहे इथले वरचे जे आहे ते प्लॅस्टिक बीड्स आहेत, तुम्हाला जर दिसत असेल तर प्लॅस्टिक बीड्स, आणि मधला कुंदन चांगला आहे आणि लॉरियल वगैरे व्यवस्थित आहेत. तर पाहू याचं काय करायचं आपल्याला. त्याच्यामध्ये बरेच असे हे आहेत जे आपण नंतर ना फ्लावरसाठी यूज करू शकतो. जितकं आवश्यक आहे तितकंच घ्यायचं, आपल्याला जास्त काही घ्यायचं नाही. आता हे मोत्याची माळ आहे. आता याच्यामध्ये जम्परिंग आहेत, झिरो नंबरचे गोल्डन बीड्स, लॉरियल, लॉरियल पण घेते मी साईडला. एक माझा एडी स्टोन इथं खराब झालेला आहे, तो मी नाही घेऊ शकत. झिरो नंबरचे गोल्डन बीड्स काढून घेते साईडला. हा ट्रे आज क्लीन होणे महत्वाचा आहे, सो आपण यालाच क्लीन करूया आधी. ओके, आता बाकीचं तर गुंता मी ठेवत नाही, सर्व आपण क्लीन केलेलं आहे. आता इतके छोटे छोटे जे वायर राहिले ते मी काही घेत नाही. आणि हा जो माझा तुम्हाला दिसतोय एडी स्टोन, हा खराब झाला, याचा क्रिस्टल इथं निघाले. बऱ्याच वेळा मी याला जोडण्याचा प्रयत्न केला पण काय तो जोड जुडला नाही. आता एवढ्यामधून मिळाला आहे फक्त इतकं. तर आता आपण हे पण रिमूव्ह करून घेऊया, प्रयत्न करते मी आता. म्हणजे जे खराब आहे ते आता मी काय ठेवत नाही.
ओके, फक्त आपल्याला इथून आता फक्त कुंदन घेणार आहोत, मोती सुद्धा घेणार नाही आपण. बघा लगेच निघालं पण हे. ते लॉरियल चांगले आहेत, जम्पिंग खराब झालेले आहे, लॉरियल काढूया. आता याच्यातून मला कुंदन घ्यायचं आहे फक्त. ओके, दोन सेकंदात आपण क्लीन करून कुंदन बाहेर काढलेलं आहोत. आता हे जे आहे आपलं ट्रे हे अगदी व्यवस्थित क्लीन झालेलं आहे, याच्यामध्ये काही सुद्धा वेस्टेज माल नाही. तर आपण आता हे डस्टबिन मध्ये फेकणार आहोत. ओके, अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग इथं स्टॉप करूया. नेक्स्ट ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये आपण काहीतरी नवीन छान बनवूया. माझ्यासोबत तुम्ही असं जुडत राहा. ओके, तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनल वरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys.